नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहूयात आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट्स. तर मित्रांनो, कोकण आणि विदर्भाचे जोरदार पावसाचे सातत्य जरी टिकून असले तरी वातावरणीय प्रणालीच्या प्रमाणात अपेक्षित अति जोरदार पाऊस पलीकडे तिथे जाणवत नाही. विदर्भात ही मध्यम पाऊस सध्या जाणवत आहे. येत्या 5 दिवसात या ठिकाणी अति जोरदार पावसाची अपेक्षा आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाची शक्यता जाणवते. कोकणातून सह्याद्रीवर चढलेल्या मान्सूनची धारमाथ्यावर सक्रियता वाढली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील धरण क्षेत्रात आवक वाढून जलसाठवण टक्केवारीच्या मापनात सुरुवात ही होऊ शकते. महाराष्ट्रात अतिजोरदार पाऊस कमी होणार. विभागावर प्रणालीतून चांगल्या पावसाची अपेक्षा असताना महाराष्ट्रात सध्या व्यापक जोरदार पाऊस न होता भाग बदलत मध्यम पाऊस 27 जूनपासून होत आहे. काही जिल्ह्यात अजूनही चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. उत्तर असलेल्या पिकाबाबत जिरायत शेतकऱ्यांची चिंतेचे वातावरण जाणवत आहे. महाराष्ट्रात 5 दिवसातील विभागावर पावसाची तीव्रता अधिक असून शक्यता गेल्या 10 दिवसापासून हलकेसा होईना पण होत असलेल्या डांगी पावसाचा जोर नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यात व पेठ, सुरगाणा, कळमत, सटाणा, मालेगाव, देवळा तालुक्यात अजूनही कायम आहे. परंतु रविवार दिनांक 7 जुलैपासून या डागी पावसाचा जोर काहीसा कमी होत असला तरी इतर प्रणाल्यातून येथे मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, नगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी जिल्ह्यात तसेच दक्षिण नाशिक जिल्ह्यातील सिंगनर, दिंडोरी, निफाड, निवला, नांदगाव व नांदसड तालुक्यात उद्या शनिवार दिनांक 6 जून पासून पुढील 4 दिवस म्हणजेच 10 जुलैपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाढली आहे. मराठवाड्यातील उद्यापासून 10 जुलैपर्यंतच्या 4 दिवसात मात्र जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव व लातूर या जिल्ह्यात मध्यम तर छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यात किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.